नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणजे डोळ्याच्या पडद्यावरती होणारे डायबिटीजचे बदल. डायबिटीज असणाऱ्यांसाठी वार्षिक तपासणी ही अर्थात महत्त्वाची आहे, ज्याच्याबद्दल आपण भरपूर व्हिडिओजमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की डायबिटीजमुळे होणारे पडद्यामधले बदल. मुळात डायबिटीज झाल्यानंतर वार्षिक तपासणी यासाठी गरजेची असते, कारण की ज्या लोकांचं स्पेशली डायबिटीज अनकंट्रोल असेल त्यांच्यासाठी early diabetic retinopathy, non proliferative, proliferative असे वेगवेगळे त्याच्यामधले प्रकार आहेत. मुळात अर्ली डायबिटीजमध्ये काय होणार आहे, तर वार्षिक तपासणीमध्ये आपल्याला डोळ्याचा रेटिना हा चेक करायचा, ज्याला आपण म्हणतो फंडस फोटो. फंडस फोटोसोबतच आणखी एक महत्त्वाची तपासणी आहे, ती आहे ओ सी टी किंवा ocular C T of macula. कारण डायबिटीजमधला जो मॅक्युला असतो त्याच्यामध्ये स्वेलिंग होते आणि म्हणून डायबिटीज मॅक्युलर इडिमा ही आपल्याला दिसत असते. सो अर्ली चेंजेस यामध्ये आपल्याला दिसू शकतात की काही छोट्या छोट्या रक्ताच्या काही डॉट्स असू शकतात, ज्याला आम्ही मायक्रो ॲन्युरिझम म्हणतो. जसं जसं डायबिटीजचं कॉम्प्लिकेशन वाढत जातात तसे तसे हे micro aneurysms, hard exudate, soft exudates हे वाढत जातात. सो नॉन प्रॉलिफरेटिव्हपासून प्रॉलिफरेटिव्ह रेटिनोपॅथी ही वाढत जाते. सो वार्षिक तपासणीमध्ये अर्थात रेटिनल एक्झामिनेशन करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आहे फंडस फोटो, त्यानंतर आहे ओ सी टी. ओ सी टीमध्ये आपण जर सेंट्रल मॅक्युलर थिकनेस जी आहे, जी नॉर्मली टू फिफ्टीपर्यंत पाहिजे, ती जर तीनशे साडेतीनशे च्या आसपास जायला लागली तर अर्थात शुगरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे H B A one C. म्हणजे बऱ्याच पेशंट्सला हे तर माहीत असतं की फास्टिंग आणि पोस्ट प्रँडियल म्हणजे उपाशीपोटी आणि जेवणानंतरची कंट्रोल करणं गरजेचं आहे. त्यासोबतच तीन महिन्याची ज्याला आपण H B A one C म्हणतो तीसुद्धा व्यवस्थित जर कंट्रोल असेल तर कॉम्प्लिकेशन्सचं प्रमाण अर्थात कमी होतं. जर पेशंटला अर्ली डायबेटिक मॅक्युलर इडिमा असेल, म्हणजे सेंट्रल मॅक्युलर थिकनेस ही तीनशे साडेतीनशेपर्यंत जर असेल तर काही आय ड्रॉप्स आणि स्ट्रिक्ट शुगर कंट्रोलनी ह्या गोष्टी रिव्हर्ट बॅक होऊ शकतात. पण जसं जसं सेंट्रल मॅक्युलर इडिमा ही वाढत जसे जाते, जसं साडेचारशे पाचशे अशा केसेसमध्ये मात्र डोळ्यामध्ये आपल्याला काही इंजेक्शन्स द्यावे लागतात, ज्यामुळे ती सूज कमी होणार आहे आणि अर्थात लोकली लेझरसुद्धा करावं लागतं. जर हे प्रमाण वाढलेलं असेल, थिकनेस खूप जास्त असेल तर पी आर पी, जसं आधीच्या लेझरमध्ये फोकल लेझर करावं लागतं तसं पॅन रेटिनल फोटोकोॲग्युलेशन हे सुद्धा करावं लागतं. ही झाली अर्ली ट्रीटमेंट लेझर्सची. पण जर कॉम्प्लिकेशन ही खूप जास्त झालेले असतील, जसं की रेटिनल डिटॅचमेंटपर्यंत गेलेलं असेल, तर मात्र पडद्याचं ऑपरेशन करण्याशिवाय पर्याय उरत नाही आणि अर्थात ह्या ऑपरेशन्सचे रिझल्ट मात्र फारसे चांगले नसतात. सो या व्हिडिओमधून मी सगळ्यांना एकच संदेश देऊ इच्छिते की तुमच्या आजूबाजूला किंवा घरात कोणालाही डायबिटीज असेल तर वार्षिक डोळ्याची तपासणी, स्पेशली रेटिनल एक्झामिनेशन आणि ऑक्युलर सी टी हे करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. धन्यवाद.